Welcome to Rashmi's Rasoi. तुम्हाला पण ही बारीक मेथीची भाजी आमच्या आगरी कोळी पद्धतीची बनवायची आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बारीक मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण ह्या 10 ते 12 मेथीच्या जुड्या घेतल्यात. ह्या बघा, ह्या अशा दिसायला असतात. नंतर 2 ते 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. 2 मोठ्या मिरच्या, या हिरव्या मिरच्या आहेत त्या पण चिरून घेतल्यात. 1 टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश यूज करणार आहोत. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर हे खवलेलं ओलं खोबरं यूज करणार आहोत. सर्वात आधी ही मेथीची भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, भाजी बघूनच तुम्हाला कळेल, अशी ही सुकी एकदम भाजी हवी, म्हणजे ओलसर नको आहे. ही मुळं जी आहेत ही कट करून घ्यायची आहेत. नंतर हे जे बांधलेलं असतं तो धागा किंवा ती रशी काढून घ्यायची आहे. नंतर ह्या जुड्या आहेत त्या अशाच कट करून, हे बघा मी टोपभर असं पाणी घेतलंय, ह्यात आपण टाकून ठेवायचे किंवा माती किंवा त्याला वाळू असते ती खाली सेटल्ड होते. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मेथीच्या जुड्या मी अशा कट करून ह्या पाण्यात घालून घेते. हे बघा, सर्व ह्या जुड्या मी कट करून अशा पाण्यात घातल्यात. आता या हाताने आपण व्यवस्थित चोळून घ्यायच्या आहेत आणि लक्षात ठेवा, असंच पातेलभर पाणी घ्यायचं आहे, कारण का जर मुंबईच्या असल्या तर ह्या ना वाळूमध्ये उगवल्या जातात आणि आपल्या गावच्या साईडला असेल तर मातीतले असतात, पण त्याला खूप माती किंवा वाळू लागलेली असते. नंतर हे थोडं असं सेटल्ड होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघालच लगेचच भाजी वर येईल. हे बघा, भाजी आपली व्यवस्थित वरती सेटल झाली आहे. ही मी चाळण घेतली आहे. आता ही भाजी हळूहळू आपण अशी काढून ह्या चाळणीवर ठेवणार आहोत आणि अशाच पद्धतीने 2 ते 3 पाण्यात, म्हणजे जवळपास 3 पाण्यात तरी ही भाजी आपण म्हणजे 3 वेळा धुवून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती माती किंवा वाळू खाली तुम्हाला दिसेलच. हे बघा, म्हणून 3 पाण्यात तरी कमीत कमीत ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे अशीच. हे बघा, मी हे 4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले, तुम्ही बघू शकता. आता थोडी पण माती नाही, फक्त मेथीचे थोडे थोडे कण आहेत. बाकी आपली भाजी स्वच्छ धुवून झाली. आता ही आपण चिरून घेणार आहोत. हे बघा, भाजी आपली निथळून झाली आहे. हा चॉपिंग बोर्ड पण मी स्वच्छ धुवून घेतला, कारण का मुळं कट करताना त्याच्यावर थोडी वाळू राहते. आणि ही बघा, अशी ही मोठी मोठीच कट करून घ्यायची आहे, एकदम बारीक नाही कट करायची, कारण का ही भाजी अगदी लगेच शिजली जाते. अशाच पद्धतीने उरलेली सर्व भाजी मी कट करून घेते.
हे बघा, थोडी थोडी करून सर्व भाजी आपली चिरून झाली आहे. आता भाजीला आपण फोडणी देणार आहोत. पॅन ऑलरेडी आपण गॅसवर गरम करत ठेवलाय. 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल ॲड करून घेऊया. तेल गरम झाले. आता हे आलं लसूण क्रश आहे, हे तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. जर आलं लसूण क्रश नसेल तर लसूण चेचून घ्यायचं आहे आणि आलं अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा, आलं लसूण क्रश तेलावर परतून झालंय. आता या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते ॲड करूया. कांदा पण छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी लो करते कांदा शिजवताना. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, कांदा पण लगेचच शिजला गेलाय. लक्षात ठेवा, कधी पण कांदा पटकन शिजायचा असेल तर लो फ्लेम करून गॅसची त्याच्यावर झाकण द्यायचं. आता ह्यात आपण अर्धा चमचा एवढी हळद ॲड करणार आहोत. हळद ॲड केल्यानंतर छान कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. हे बघा, हळद छान मिक्स करून झाली आहे. आता आपण ही बारीक चिरलेली जी भाजी आहे मेथीची ती ॲड करूया. गॅसची फ्लेम या स्टेजला मी मीडियमवर ठेवली आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते बघा ह्या प्लेटमध्येच राहिलंय. भाजी ॲड केल्यानंतर व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, भाजी छान कांद्यामध्ये मिक्स करून झाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग दिसतोय भाजीचा. आता मीडियम फ्लेमवरच झाकण न देताच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपण त्याला परतवून घेणार आहोत, म्हणजे खाली लागणार नाही. एक 2 मिनिटं झाले आपण ही भाजी गॅसवर ठेवलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता झाकण दिलं नाही म्हणून त्याला थोडं पण पाणी सुटलं नाही. जर तुम्ही झाकण दिलत ना तर ह्या बारीक मेथीच्या भाजीला खूप पाणी सुटलं जातं. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर खवलेलं ओलं खोबरं ॲड करणार आहोत. आता ही भाजी पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत आणि हाय फ्लेमवर अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी ह्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे.
1 मिनिट झालाय, ही भाजी आपण परतून घेतली आणि तुम्ही बघू शकता अगदी इझिली ती शिजली आहे. आता ही भाजी तयार झालेली आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर अशी तयार झालेली ही बारीक मेथीची भाजी आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता आणि भाकरी चपाती सोबत तर ही भाजी खूपच छान लागते. जर तुम्हाला मी बनवलेली ही बारीक मेथीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या पद्धतीने ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा ह्या मेथीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.